हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, मी आधीचा व्हिडिओ फक्त <clears throat> प्रवासाचा दाखवलेला तिथपर्यंत जाण्याचा, कारण तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी फक्त तेवढंच घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि हा आम्ही गणपीर narayangaonमधील गणपीर बाबाचा डोंगर म्हणून एक ठिकाण आहे, खूप सुंदर असं ठिकाण आहे, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये आहे आणि खूप छान आहे. तुम्हाला आता ह्या व्हिडिओमधून दिसेल. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा आणि छान छान कमेंट्स करा, लाईक करा.
यामध्ये दिसते की नाही माहीत, पण इथनं छान narayangaonचा असा नजारा दिसतोय, छान वाटतंय.
बघा किती मस्त आहे. बघा तुम्ही, इथं डोंगर चढायला आहे. हे बघा, सगळं दिसतंय आम्हाला.
छान छान दाखवा.
हे बघा, तिथं आमची बिल्डिंग दिसती, सगळं दिसतंय. आणि हे बघा, हे कसे चालतात बघा बघा.
गोट आहे ना, किती सुंदर असा हा नजारा आहे बघा. सगळं काही असं बघण्यासारखं आहे इकडे आणि खरंच खूप सुंदर वाटतंय. एकदम असं छान वातावरण आहे इकडचं, नेचर वगैरे एक नंबर आहे इकडचं. तनू चल. आणि इकडे <laughs> हो शेळी इकडे चरायला येतात.
शेळी गोट गोट.
चल बाबू चल, आता बघ छान वाटतंय, चल. प्रियू दमलाय कारण पायऱ्या भरपूर आहेत तसं पाहिलं तर चढायला. चल बाबू,
बघा मी दमलाय कसा वेडावाडी करून.
वेड्यावानी करून दमलाय ना. चल तिकडे.
सीताफळ पण असतात बरं का, नंतर आवळे येतात.
इथे काय हो?
इथं नारळ असंच होम दिले फक्त.
हा काय ओम नमः शिवाय त्रिशूळ वगैरे आहे ना.
ते वरती ठेव माझ्या खांद्यावर.
येथे नारळ फोडू नये. <laughs> त्याला जायचंय, जाऊ दे, दम दमायचंय त्याला.
त्याला लय उत्सुकता आहे चालण्याची. मम्मी
आम्ही भरपूर वरती आलोय. हाच फिरायचा आनंद असतो तनू.
तेच तर हिला फिरायचं माहिती नाही. दिसते ना इकडं मंदिर आहे ना,
हम्म हे काय इथे मंदिर आहे,
लय वरती चालावं लागते. पाठीमाग दिसते ना,
इथे छान आहे बरं का बसायला वगैरे.
हम्म डोंगर वगैरे दिसते तिकडून सगळे.
चला शिवाय चल शिवाय. एवढं सुंदर बनवलं इथे. आम्ही आलो होतो त्यावेळेस हे असं नव्हतं, फक्त एक छोटंसं मंदिर होतं. थांबा ना, जाऊ आपण. चप्पल काढायची का बाहेर इथे?
काढू ना, चल आतमध्ये.
वाव, कसलं भारी दिसते बघा हो.
हम्म.
एवढ्या वरती आले.
इकडं ना, इकडं बघ किती मस्त.
हा मी आले आले, थांब जरा.
इकडं तर ना.
हो का, इकडे बघा पुन्हा narayangaon इथं दिसते. आजूबाजूची शेजारची छोटी मोठी गावं दिसत आहेत.
थांब थांब थांब. हे बघा गावं दिसतात आमचे सगळे. पिंपळखेड जास्त करायला आहे म्हणून आम्हाला काहीच दिसत नाही.
हा पिंपरखेड जास्त कडेला आहे. <laughs>
इकडं मामा तुला एक दाखवतो.
आणि इकडे हे हजरत गणपीर बाबा आहे. ते वरती जाऊन बसलेत. आमच्या आधी आले होते, आम्ही जरा लेट आलो शूट घेता घेता. आणि हे बघा इथे स्त्रियांना आत प्रवेश करू नये असं लिहिलंय, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. पण हवा हवा एक नंबर आहे, वातावरण खूप छान आहे. ए मस्ती नाही करायची बाबू, तिथे खाली पडशील. ए थांब प्रियू. वाव,
किती हवा आहे ते बघ ना.
कसलं भारी वाटतंय हो इकडे बघ. नको बाई, इथूनच बरं आहे, पाडशील खाली कॅमेरा. हे कसलं झाड आहे? हे वडाचं आहे ना?
गणपीर मंदिर हे मग ह्यांचं मंदिर आहे बघ ना.
पडशील बाई. हे बघा किती सुंदर असं हे वातावरण आहे इकडे. गाय वगैरे छान चरतात, भारी वाटतं ना हे असं बघायला.
हम्म.
डोंगर भरपूर जवळ येतच आपल्याला. हा, पायाला खाली टोचू दे.
का
चालू केले बघ.
हे वडाचं झाड आहे. इकडं खाली दरी सारखं आहे. इकडे शेती पण आहे. इकडे शेत शेती चालू आहे. हा गणपीर बाबाच्या मागचा एरिया आहे. इकडे शेतकरी सगळे आणि वातावरण पण खूप छान आहे. गोट प्यारी हे जा तिकडं.
ए पोरी, कुठं चालली ग? इकडे लवकर.
अगं तर काऊ आली आहे. काऊ इकडे बसण्यासाठी बाकडे आहेत आणि हा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. काय सुंदर असा खतरनाक नजारा आहे. हे मंदिर आहे इकडे. इकडे सगळा व्ह्यू कसा मस्त दिसतोय. इकडे narayangaon आहे. हे narayangaonच्या आतमध्येच आहे. ही पाण्याची टाकी आहे. काय मस्त असं बसण्यासाठी बाकडे ठेवलेले आहेत. तर नारळ फोडण्यासाठी जागा.
गाई पण आली रे. हाय फ्रेश, बघा इथं गाय आहे, छोटीशी गाई, पण ते जास्त मोठी आहे. दीदी यांच्या काय यांच्या हे बघा, इथं छोटे छोटेसे गडी
खा खा.
प्रियूला खूप आनंद झाला आहे इकडे आल्यामुळे, कारण नेहमी कसं स्कूल आणि घर असतं, त्याला असं बाहेर जास्त फिरायला कुठे नेत नाही, कारण वातावरण पण पाऊस वगैरे असतो. तर त्याला खूप आनंद झाला आणि खूप आवडले, खूप एन्जॉय करतोय तो.
मला घे आणि तू पण मला म्हणशील. कोसळत्या धारा.
दे.
कोण आहे रे?
हे बघ ना, ते काय आहे?
त्यांना घेतलंय, ती परपप्पी द्यायला आली होती. काय मस्त दिसते राव. नाईस. ऐ ऐ.
आणि यामध्ये बऱ्यापैकी शूटिंग तनू पण घेते मध्ये मध्ये आणि मध्ये मध्ये मी पण घेते. हां, काही वेळ तिच्या मम्मीने पण घेतली. तर भारी वाटलं आम्हाला सर्वांना इकडे येऊन. आणि आम्ही सगळे फ्रेंड्स आलेलो आहोत गाडीवर, स्कूटीवर. आणि इकडे बघण्यासारखं खरंच खूप आहे, कारण खूप काही झाडं आहेत, त्यांची नावं देखील आम्हाला माहीत नाही आहे. काही गावठी रानातली झाडं असतात, तर ती पण झाडं आहेत. आणि पोरं पण खूप एन्जॉय करतायत. सर्वांना खरंच खूप छान वाटलं. सर्व पोरं पण खूप एन्जॉय करतायत. आणि हे ज्या पारंब्या दिसतात खाली, तर त्याला झोका खेळतायत.
एवढी
पडत नाही ते.
वरतून धरायचं असते.
हे बघा, पडत नाही काही नाही.
नाही नाही पडणार नाही, ते पॅक असतं.
तरी भीती वाटते. आम्ही झोके खेळायला याला.
हा.
असं झोके खेळायला.
शिवाशी येतो पण पकड.
मी नाही पकडता.
आता हे वर आहे.
मला पण झोका घ्यायला काय नाही.
पकड
प्रियूच्या काकीबरोबर असल्यावर मला प्रियूचं काहीच काळजी नसते, कारण त्या खूप जीव लावतात त्याला आणि त्याला पण काकीच लागतात. तो बोलेल तसंच त्याला सर्व करून देतात. तुम्ही बघताय इकडे.
पकड याला, पकड.
लागली एवढी वाटली.
तुझं वजन एवढं नाही.
आता मी
हा आलाय. फायनली पोचले बघा. आपल्याला रोडला भेटले होते. हे तिथं खुला आहे, तू चावतो बरं का त्याला, हात नको लावू, खाजू देते पूर्ण अंगाला.
तर फ्रेंड्स, आता आम्ही जायला निघलो आहे. मुलांनी पण सर्वांनी खूप एन्जॉय केला आहे, आम्ही पण सर्वांनी खूप एन्जॉय केला आहे. आणि आता आम्ही बाहेर आलो आहे. गणपीर बाबांचं दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही बाहेर आलो आहे.
जायचंय आता.
ए चला खाली जायचंय आता.
किती सुंदर दिसते बघा. ओ तिकडे तिथे जायचं का टेकडीवर? हा बघा इथे वरती, इथे इथे. तिकडे गेले होते तुम्ही? तिकडे कधी गेलते?
हा तिथून पण आहे.
मला
तिकडे जाऊयात ना, तिथे वरती, तिथे छान आहे.
पोरांची भीती वाटते बाबा.
बरं नको चला, पोरं उद्योगी आहेत आपले जास्त.
आपली पोरं एका ठिकाणी शांत बसणारी नाही. नको बाबा.
आम्ही बसायचं.
पोरं शांत नसतात हो ताई, पोरांना असं सोडू नका.
मम्मा प्लीज चल ना.
ऐका ना, रिकामं सोडूच नका ना, पण हाताला पकडा ना पण.
थांब जरा बाय. तर
आणि आता आम्ही सर्व फिरून झालं आहे, सर्व व्हिडिओमध्ये पण घेतलं आहे, सर्व तुम्हाला दाखवलं आहे. आणि एवढं सगळं बघूनसुद्धा मन भरत नाही आहे. प्रत प्रत्येक वेळेस कॅमेरा तिकडेच जातो, असं वाटतं सगळं शूट परत घ्यावा. एवढं सुंदर नजारा आहे, तुम्ही बघताय. आणि तुम्हाला इकडचं वातावरण कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा.
अरे प्रियांश थांब तिथेच.
मम्मा तिकडे.
तर चला फ्रेंड्स, आता आम्ही इथनं निघतोय आणि खाली चाललोय आम्ही.
मी पुढे गेले असते ना, बावळट आहेस का तू?
आज ते गुरुपौर्णिमा म्हणून येतात ते काय.
मम्मी तिकडं जायचंय.
हम्म.
हो चला.
मम्मी तिथं जायचं.
नाही रे बाबा, पडशील उगाच नको.
तुमचीच भीती नाही का आपण गेलो.
नाही.
हा ना, पोरं उद्योगी आहेत ना.
थांब ना.
तिकडनं सगळं दिसेल त्या साईडने, पूर्ण अख्खं narayangaon दिसेल.
कोण आहे? तिकडनं दिसतं पण ह्यांच्यामुळे भीती वाटते. आपण आपले नाही का एकटे असतो ना, मग काय वाटत नाही पोरांचं.
हा ना, मग काय नाही वाटत, पोरं असल्यावरती टेन्शन असतं.
ओम नमः शिवाय. महाकाल महाकाल. जय पौर्णिमेमुळं. हा
वाव.
पण असे नाही का किती वेगवेगळी झाड आहे जे आपण कधी बघितली पण नाही अशी झाड आहेत अशी छोटी छोटी.
हा कुठे आहे दाखव ना मला पण. हा हा थांबा, हे काय खरंच माहित नाही, याला काय बोलतात हे पण नाही माहिती.
हे काय बघितलेलं तर आहेत का आपण? हे काय किती छान आहे ते पावसामुळे उगतंय. मस्त वाटतंय ना?
हा
डोंगरातच असते अशी झाडं.
सुंदर ना.
चक्कर येईल.
तर सीताफळाचं झाड आहे बघा इथे. आणि खूप अशी झाडं आहेत ज्यांची आम्हाला नावं देखील माहीत नाही आहेत, कधी बघितलेली पण नाही आहेत. असं रानटी झाडं आहेत इथे. पूर्ण खाली गेले काय हो हे? बापरे, चढायला यांना कंटाळा नाही, उतरायला नाही, नाही का? हे बघा इथे हा वेळू बोलतात त्याला. हो, हे वेळू बोलतात ना याला, वेळू पण बोलतात ना?
हा, बांबू वेळू तेच बोलतात.
हा, आमच्याकडे आहे ना माझ्या माहेरी वेळू बोलतात आणि इकडे आहे ना बांबू बोलतात.
वेळूचे झाड.
हे बघा किती सुंदर फुलं आहेत, ही टणटणीची फुलं आहेत, कसली भारी वाटतायत.
दीदी <laughs> मी पण व्हिडिओ करते. इंस्टाला करायचा परी लय छान येते.
हा ना,
आवळ्याचं बघा तुम्हाला झाड.
कुठे?
हे आवळ्याचे आहे, सीताफळाची आहे.
हे आवळ्याचं आहे, हे वडाचं आहे, हे चिंचेचं आहे, ते पिंपळाचं आहे.
एक मिनिट, आवळ्याचं झाड कुठे म्हटले?
सीताफळीचं
हे काय तुमच्या मागे ते?
हे आवळा.
हे
हा,
हा,
आमच्याकडे आवळ्याचं वेगळं झाड आहे.
ते करंजीचं झाड आहे.
मग त्यात पण दोन प्रकार असतात ना हो.
हे करंजीचं आहे, त्याला
हो काय?
हा, आवळ्याचे पण दोन. कोणती करंजी?
करंजी बोलतात. हे ह्याला करंजीचं झाड.
ती शंकर ह्याच्यासारखं आहे ते, त्याला शेंगासारखं आलंय ते.
हा, हम्म, त्याला करंजीचं बोलतात.
हा,
हा, हे चिंचाचं आहे, पिंपळाचं आहे,
हा, ते चिंच त्यात.
वेगवेगळी झाडं बघायला भेटले आज.
वडाचं आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आता चला आम्ही निघतो इथनं. भरपूर आम्ही फिर फिरलो, खूप एन्जॉय केला, पोरं पण खूप खेळले इथे आणि आम्हाला बघण्यासारखं बरंच काही होतं जे माहीतही नव्हती, अशी झाडं बघितली आम्ही. हा बघा इकडे बघा, अजून दाखवते तुम्हाला. बघा अशी छोटी छोटी मोठी अशी, तुम्हाला याच्यात दिसते की नाही मला माहीत नाहीये, दिसतंय का?
ही फुलं पण छान आहेत बघा ना, ती येलो वाली.
हा, खूप सुंदर अशी इकडे फुलं वगैरे पण आहेत. आणि तनु तिकडनं काय दाखवते ग?
फ्लावर्स
हा हा हा, इकडे बघा ही अशी किती सुंदर फुलं आहेत इकडे, खूप छान आहेत.
गुच्छ
हा तू दाखव बाई, थांब आले.
एक फांदी हलव म्हणजे सगळी डोक्यावर पडते.
वडाची वगैरे जास्त झाड आहेत हा. हो का, इकडे बघा ही अशी सुंदर असं हे फुलाचं झाड आहे. कोणते काय माहित नाही, नाव पण माहित नाही आम्हाला, पण फुलं खूप छान आहे. दाखव का एक तोडून दे माझ्याकडे,
गुच्छ दे.
गुच्छ दे पूर्ण.
वाव, खरंच छान आहे.
वाव, मुंग्या आहेत त्याच्यावर. हा, हे बघा किती सुंदर असं हे फुलाचं झाड आहे. तुम्हाला नाव माहिती असेल तर मलाही सांगा, खूपच छान आहे.
इथून जर पाय सटकला.
तर असं आम्ही आज इकडे गणपीरला आलेलो आणि बघण्यासारखं खरंच फ्रेंड्स खूप होतं, पण आमच्याकडे लहान मुलं असल्यामुळे आम्हाला जास्त वरती वगैरे जाता नाही आलं, कारण भीती वाटते पोरांची, मस्ती करतात.
काय काय हे काय इकडे भरपूर आहे, त्याला अजून आले नाहीत ना त्याच्यामुळे.
तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
मी व्हिडिओ केलाय.
तर चला फ्रेंड्स, बाय.
आणि धपकनी पडली असं.